प्रास्ताविक घेऊन येत आहे कल्याणी आडे.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव कल्याणी कृष्ण आडे. मी वर्ग सातवी शिकते. मित्रांनो, आज महात्मा ज्योतिबा फुले यांची पुण्यतिथी. या निमित्ताने आज आपण इथे जमलो आहोत आणि आज आपण इथे छोटासा कार्यक्रम घेत आहोत. पण मित्रांनो, महात्मा ज्योतिबा फुले हे किती महान होते हे आपल्या सर्वांना तर माहीतच आहे ना, कारण की याचमुळे आज मी इथे बोलू शकत आहे आणि आपण ज्या मुली आहोत ते तुम्ही इथे बसू शकला आहात हे फक्त महात्मा ज्योतिबा फुले यांच्यामुळे. आज त्यांची पुण्यतिथी, या निमित्ताने आज आपण इथे जमलो आहोत. मित्रांनो, मला हे सांगत सांगत असताना फार आनंदही होत आहे आणि दुःखही, कारण की आज त्यांची पुण्यतिथी म्हणजे ते कधीच आपल्यापासून दूर गेलेले आहेत, आपल्यामध्ये नाहीत, पण त्यांचे विचार आजही आपल्यामध्ये आहेत, आपल्याला माहीत आहेत, कारण की त्यांनी तसे कामच केले आहेत. मित्रांनो, तुम्हाला तर माहीत आहे, जे थोर व्यक्ती असतात त्यांचे विचार जरी ते नसले तरी त्यांचे विचार हे जगतच असतात, कारण की त्यांचे ते मोठे विचार आपल्याला पुस्तकांद्वारे, वेगवेगळ्या माध्यमाद्वारे आपल्याला कळतेच. म्हणून फक्त महात्मा ज्योतिबा फुले नाही तर त्यांच्यासारखे इतरही काही माणसं होते की ज्यांनी आपल्यासाठी फार काही केलं आणि आपल्या शिक्षणासाठी पण. मला तर हे सांगत असताना फार आनंद होतो की महात्मा ज्योतिबा फुले हे किती छान होते ना. त्यांनी जास्त तर आपल्या स्त्रियांच्या शिक्षणासाठी त्यांनी जास्त तर मेहनत घेतली आणि ज्या ज्या एक दोन स्त्रिया किंवा एक दोन मुली त्यांच्याकडे शिकण्यासाठी येत होत्या त्यांना प्रेरित करून करून आज आपण ते सर्व इथे जमलो आहोत. म्हणून आज महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्ताने आज आपण इथे जमलो आहोत. आणि मित्रांनो, आपला हा कार्यक्रम फारच छान होणार आहे, तर चला आपण हा पुढचा पण कार्यक्रम बघूयात. धन्यवाद.